नाही नाही परब साहेब प्लीज, परब साहेब नाही नाही मी जबाब मी परवानगी दिलेली नाही, त्यांना वाचू द्या, महत्वाचं आहे.
माननीय सभापती महोदया, माननीय सभापती महोदया, मी आपल्या अनुमतीने खालील ठराव मांडतो.
रेल्वे स्टेशनची नावं बदलण्यासाठी आपण खूप प्रयत्न, प्लीज प्रत्येक कामावर नका पाणी फिरवू. नाही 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 असं नाही, सारखं नाही चालणार.
मध्य रेल्वे मार्गावरील करी रोड रेल्वे स्थानकाचं नाव लालबाग रेल्वे स्थानक, स्टँडर्ड सेट
ऐका जरा. सँडहर्स्ट
स्टँडर्ड
सँडहर्स्ट रेल्वे स्थानक,
Sandhurst road railway स्थानकाचे नाव डोंगरी रेल्वे स्थानक, पश्चिम मार्गावरील मरीन लाईन्स रेल्वे स्थानकाचं नाव मुंबादेवी रेल्वे स्थानक, चर्नी रोड रेल्वे स्थानकाचं नाव गिरगाव रेल्वे स्थानक, हार्बर रेल्वे मार्गावरील कॉटन ग्रीन रेल्वे स्थानकाचं नाव काळा चौकी रेल्वे स्थानक, सँडहर्स्ट रोड रेल्वे स्थानकाचं नाव डोंगरी रेल्वे स्थानक, डॉकयार्ड रोड रेल्वे स्थानकाचं नाव माझगाव रेल्वे स्थानक, किंग्ज सर्कल रेल्वे स्थानकाचं नाव तीर्थंकर पार्श्वनाथ रेल्वे स्थानक याप्रमाणे बदलण्यात यावे अशी शिफारस महाराष्ट्र विधान परिषद याद्वारे केंद्र शासनास करीत आहे.
ठीक आहे. मला हे वाचायला लागेल, ठराव आहे, मला जरा बोलू द्या ना थोडं. कसं काय करता आता तुम्हाला मी मी किती वेळा विनंती करते, थांबा जरा. मध्य रेल्वे मार्गावरील करी रोड रेल्वे स्थानकाचे नाव लालबाग रेल्वे स्थानक, सँडहर्स्ट रोड रेल्वे स्थानकाचे नाव डोंगरी रेल्वे स्थानक, पश्चिम रेल्वे मार्गावरील मरीन लाईन्स रेल्वे स्थानकाचे नाव मुंबादेवी रेल्वे स्थानक, चर्नी रोड रेल्वे स्थानकाचे नाव गिरगाव रेल्वे स्थानक, हार्बर रेल्वे मार्गावरील कॉटन ग्रीन रेल्वे स्थानकाचे नाव काळा चौकी रेल्वे स्थानक, सँडहर्स्ट रोड रेल्वे स्थानकाचे नाव डोंगरी रेल्वे स्थानक, डॉकयार्ड रोड रेल्वे स्थानकाचे नाव माझगाव रेल्वे स्थानक, किंग सर्कल रेल्वे स्थानकाचे नाव तीर्थंकर पार्श्वनाथ रेल्वे स्थानक याप्रमाणे बदलण्यात यावे अशी शिफारस महाराष्ट्र विधान परिषद याद्वारे शासनास करत आहे. याच्यावर कोणाला बोलायचं का? ही नावं बदलली आहेत त्याच्यावरती नाही, ह्या नावावर, ह्या प्रस्तावावर बोलायचंय का?